नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्र सरकारच्या वतीने ऊस तोडणी मशीनसाठी देण्यात येणारे चाळीस टक्के अनुदान मिळवून देतो असे सांगून एकशे एकेचाळीस शेतकऱ्यांना तब्बल अकरा कोटी अठ्ठावीस लाखांचा चुना लावण्याचा प्रकार वाल्मिक कराडने केल्याचे समोर येत आहे. प्रत्यक्षात शेतकरी संख्या आणि रक्कम मोठी असून यात तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचाही सहभाग असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. नांदेड जिल्ह्यात मुदखेड, अर्धापूर, भोकर, नांदेडसह इतर तालुक्यात केळीचे पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. या भागातील केळी उत्पादन वाढविण्यासाठी पायाभूत सुविधा निर्माण करणे आणि केळीला योग्य दर मिळवून देण्यासाठी जळगावच्या धर्तीवर नांदेडमध्येही केळीचे क्लस्टर उभे राहावे यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू असे आश्वासन खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी दिले आहे. राज्यात होत असलेल्या ढगाळ हवामानामुळे किमान तापमानात वाढ झाली आहे. परिणामी गारठा कमी होत उकाडा वाढल्याचे दिसून येत आहे. राज्याच्या तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज देखील आहे. आज राज्यभरात आकाश ढगाळ राहून विदर्भात हलक्या सरी पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर भारतात एकशे पंचावन्न नॉट्स वेगाने पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत वाहत आहेत. उत्तरेकडील राज्यात दाट धुके आणि कडाक्याची थंडी देखील अनुभवायला मिळते. पेण तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असणाऱ्या थंडीसह दमट हवामानामुळे आंबा पिकाला पोषक वातावरण तयार झाले. त्यामुळे यावर्षी आंब्यांच्या झाडांना योग्य प्रकारे मोहर आल्याने मोठ्या प्रमाणात फळांचे उत्पादन होईल असे वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे बागायतदार शेतकरी समाधान व्यक्त करतायत. खानदेशात कापूस दर दबावातच असून खेडा खरेदीत किमान पाच हजार आठशे व कमाल सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. दरात फारशी सुधारणा होत नसून कापसाची आवक बाजारात मागील पंधरा ते वीस दिवसात वाढली आहे. मकर संक्रांतीनंतर कापूस दरात वाढ होईल अशी अपेक्षा अनेकांना आहे. सध्या खानदेशात रोज अठ्ठावीस ते तीस हजार क्विंटल कापसाची खेडा खरेदी किंवा थेट खरेदी केली जाते. पश्चिम Maharashtra तील अनेक कारखान्यांपुढे आता ऊस तोडणी यंत्राच्या तोडणीमुळे वेगळीच समस्या उभी राहते. ऊसाची तोडणी जलद गतीने होत असल्याने कारखान्यांकडे ऊसाची आवक मोठ्या प्रमाणावर होते. एकदम ऊस येत असल्याने कारखान्यांचे ऊस अड्डे जाम होत आहेत. गाळप क्षमतेपेक्षा जास्त ऊस कारखान्यांकडे येत असल्याने तोडणी हळू करण्याचे आदेश ऊस तोडणी यंत्रणेला द्यावे लागत आहेत. यंदा जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे जिल्ह्यातील चोवीस मध्यम व मोठ्या धरण प्रकल्पात पाणीसाठा समाधानकारक आहे. एकूण संकल्पित पाणीसाठा पासष्ट हजार सहाशे चौसष्ट दलघफू असून यंदा सोमवार अखेरीस छापन्न हजार सहाशे ब्याऐंशी दलघफू उपयुक्त पाणीसाठा उपलब्ध आहे. चालू वर्षी ही टक्केवारी शहाऐंशी पूर्णांक बत्तीस असून मागील वर्षीच्या तुलनेत एकोणतीस पूर्णांक सेहेचाळीस टक्के इतका अधिक साठा उपलब्ध आहे. मागील वर्षी दुष्काळाच्या झळा जाणवल्या तर पाणीसाठा अत्यंत कमी प्रमाणावर होता.
सांगली जिल्ह्यातील पानमळ्यांचा हंगाम आटोपला असून मळ्यांची उतरण सुरू झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील पानांची आवक मंदावली आहे. यंदाच्या हंगामात पानांच्या दरात चढ उतार झाल्याने पान उत्पादकांना काही अंशी आर्थिक फटका बसलाय. सध्या पानांचा प्रति तीन हजार पानांना तीनशे ते नऊशे रुपयाचा दर मिळतोय. सद्यस्थितीला पानांचे दर टिकून आहेत. मार्गशीर्ष पूजेसाठी राज्यातील विविध पानांच्या बाजारपेठात खाऊच्या पानांची मागणी वाढली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.